The news line, अचूक वेधक.
आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व विनायक कदम मित्र परिवाराच्या पुढाकाराने भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीने कराड शहरातील शिलानगर येथे आज रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नवीन मतदार नाव नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरास वॉर्ड क्रमांक दोनमधील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नवमतदारांसाठी आवश्यक कागदपत्रामध्ये Aadhaar card xerox, mobile number, I D size photo, घरातील कोणत्याही व्यक्तीचा मतदार कार्ड नंबर, पत्त्याचा पुरावा तसेच मतदार ठिकाणाची माहिती आवश्यक असल्याचे संयोजकांनी सांगितले. नवीन मतदार नोंदणी प्रक्रियेस अडचण येणाऱ्या नागरिकांनी विनायक कदम यांच्याशी थेट संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. या उपक्रमासाठी विनायक कदम मित्र परिवार तसेच भाजप कार्यकर्त्यांनी सुयोग्य नियोजन करून नवमतदारांना आवश्यक मार्गदर्शन दिले. शिबिराचे यशस्वी आयोजन हे नागरिकांच्या सहभागामुळे शक्य झाले असल्याचे मत आयोजकांनी व्यक्त केले.
नमस्कार, मी विनायक कदम, वॉर्ड क्रमांक दोनमध्ये आमदार अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून नवीन मतदार नोंदणी कॅम्प आज रोजी तीन ऑ- ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला आहे. मतदानाच्या नवीन मतदार नोंदणीच्या याला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. याच्यामध्ये नवीन मतदार नोंदणी, अ, नावामध्ये बदल करणे, अ, क्रिय क्रिएटिंग करणे व अ, पत्ता वगैरे ब- बदल करणे अशा सर्व गोष्टींसाठी कॅम्प घेतलेला आहे. मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. साडेपाचपर्यंत वेळ आहे आपल्या गा- कॅम्पची. तर जर कोणाचे आणखीन काही एक प्रॉब्लेम्स असतील मतदार नोंदणी संदर्भात किंवा अ, पत्ता बदलण्यात, तर साडेपाचपर्यंत वेळ आहे. साडेपाच नंतरही जरी आपण आला तरी आपण हे काम अ, मतदारांच्या सोयीसाठी करून देऊ. तरी सर्वांनी या मतदान अ, नोंदणीचा, नवीन मतदार नोंदणीचा कॅम्पचा अ, हे घ्या, ला- लाभ घ्या. नमस्कार.
The news line, अचूक वेधक.